जलप्रकल्पावरील झुडपे हटवण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला पाटबंधारे विभागाने केराची टोपली दाखवली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ढवळे यांचा आरोप. आज रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता त्यांनी हा आरोप केला आहे. ते म्हणाले की बीड जिल्ह्यातील सर्व लघुजल प्रकल्प अथवा मोठे जल प्रकल्प असतील, अशा प्रकल्पांवरील झाडे झुडपे हटवण्यासाठी पाटबंधारे विभागाला जिल्हाधिकारी यांनी गेल्या 6 महिन्यापूर्वी आदेश दिले होते. मात्र त्यांच्या आदेशाला पाटबंधारे विभागाने केराची टोपली दाखवल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी माध्यमांसमोर बोलताना मसेवाडी येथील जलप्रकल्प येथून आरोप केला आहे.
बीड जिल्ह्यातील जायकवाडी पाटबंधारे क्रमांक 3 अंतर्गत लघुसिंचन प्रकल्प जे आहेत, दरवर्षी पावसाळापूर्व यांना जवळपास दुरुस्तीसाठी, साफसफाईसाठी 3 लाखापासून मोठ्या प्रमाणात निधी येतो. मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बीड तालुक्यातील मसेवाडी तलाव जो आहे, लघुसिंचन तलाव, त्या भिंतीवर आपण उभे आहोत. या ठिकाणी जी दगडी पिच आहे या तलावाची, त्याच्यावर मोठमोठे झाडे आहेत, गेले कित्येक वर्षापासून आहेत, त्याची साफसफाई करण्यात आली नाही आहे. लिंबाचे असतील, वडाचे असतील, एवढे मोठे झाड आहेत की भविष्य काळामध्ये यामुळे तलावाला धोका निर्माण होऊ शकतो. मात्र संबंधित प्रकरणामध्ये विविध तक्रारी देऊनसुद्धा पाटबंधारे विभागाचं लक्ष नाही आहे. जिल्हा प्रशासनानं याकडे लक्ष द्यायला पाहिजे. जेव्हा पाणी टंचाई असते तेव्हा अधिकारी या ठिकाणी येतात, मोटरी काढण्यासाठी शेतकऱ्यांना सांगतात. मात्र त्या अधिकाऱ्यांना या तलावावरची झाडं दिसत नाही आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं जिल्हा प्रशासन असेल याकडे डोळेझाक करत आहे. भविष्य काळामध्ये कमीत कमी प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी.